First of all Puneet Balan यांचं खूप खूप धन्यवाद, कारण ही माझ्या प्रोडक्शनची पहिली फिल्म आहे. असं काही ठरवलं नव्हतं, पण पुनीतने मला सांगितलं की अरे, तू फिल्म आणली आहे, तू इतकं लागलेलं आहे 5-6 वर्षापासून, तर why don't you produce it? म्हटलं आपल्याला पैसे नाही, पैसे मी लावतो, पण तू प्रोड्यूस कर याला, तू प्रोड्यूस कर. तर हा जो लोगो, बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की सन्स ऑफ सॉइल कोणाचा आहे, तर ती छोटीशी कंपनी आहे माझी, त्याची पहिली फिल्म आणि तुमचा आशीर्वाद पाहिजे की मी असेच मोठे मोठे सिनेमे
नक्कीच ही छोटीशी कंपनी खूप लवकर मोठी होईल हीच शुभेच्छा आहे आणि आणखी असेच बरेच सिनेमे तुम्ही तुमच्या कंपनीच्या थ्रू घेऊन या मराठी सिनेसृष्टीसाठी. Thank you so much. खूप खूप शुभेच्छा या सगळ्या टीमला. पण आज इथे उपस्थित असलेले आपले सगळे पत्रकार मित्रमंडळी आहेत, त्यांनाही काही प्रश्न विचारायचे आहेत. सो आपण ते प्रश्न विचारू शकतो. सर.
सगळे माहिती. ठीक आहे.
बिफोर that एक गोष्ट बोलायची आहे मला की आपण नेहमीच साऊथचे पिक्चर येतात, ते डब केलेले आपण बघतो आणि महाराष्ट्रातले लोक बघतात. जवळजवळ म्हणजे 80 75%, 80% लोक जाऊन तीच फिल्म बघतात. तर आमची ही फिल्म, मराठी फिल्म डब होऊन साऊथमध्ये पाठवायचं आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे आम्हाला, कारण की ही पिक्चर आम्ही डब करून साऊथला नक्की पाठवणार आहोत.
चला, आता thank you. आता आपण यांना संधी देऊया.
Yes.
त्यांना आम्ही उत्सुक आहोत.
सर, केळकर सर आणि कक्कड सर.
Yes sir.
Picture trailer बघितलं, खूप छान आहे. मी मिलिंद जाधव, TV10. तर मला हा प्रश्न असा म्हणजे थोडंसं हे वाटलं की मराठीतला हा KGF आहे का? बघा सर, मला माफ करा की कम्पॅरिझन तर होणार आहे प्रत्येक वेळी, सेम जर असेल तर. मला माझ्या फार जवळ वाटला आणि मराठीमधला एवढे इफेक्ट्स, एवढे म्हणजे तुमचं जेवढं स्तुती करा तेवढे कमी आहे.
अरे अरे, आता टकलं तर येते
तर प्लीज ह्याचं दोघांपैकी कोणी उत्तर द्या.
नाही, KGF कन्नडाचा KGF आहे आणि रानटी मराठीचा रानटी आहे.
परफेक्ट.
पण खरं ही जी हिंसा ती अंगावर येते, मराठी प्रेक्षकांना पेलवल का?
थोडं कडू असेल पण मी बोलेन, मला भीती किंवा असं स्ट्रेस नसतो त्याचा. आपण किती गोड सिनेमे आहे, किती फ्रेंडली सिनेमे आहे, किती स्लाइस ऑफ लाईफ ज्याला म्हणतात तसे सिनेमे केलेले. जर असं झालं असतं की लोक भरभरून थिएटरमध्ये आले असते ते कॉन्टेंट बघायला किंवा त्या गोष्टी बघायला, तर आज मराठी इंडस्ट्रीमध्ये पण 100 कोटीची फिल्म बनली असती. कारण आपण सुरुवात 50-70 वर्षापूर्वी केली, आजपर्यंत आपण पुढे वाढत नाही का?
कारण लोक जात नाही थिएटरला. ते असेच सिनेमे KGF असो किंवा बाहुबली असो किंवा ॲनिमल असो, पुष्पा असो, ते बघायला थिएटरमध्ये जातात. ते डब पण असतात, लिपसिंग पण नसतं लोकांचं, तरी ते बघायला जातात. मग मराठीमध्ये रानटी बघायला का नाही जाणार, हा एक थॉट होता.
नाही, आणि त्यांना प्लीज ते गणित सांग ना, जे संपूर्ण
गणित असं आहे की जेव्हा तुम्ही कोणताही हिंदी सिनेमा करता
आणि मराठीत काय त्याचं होतं ते,
तर कोणत्या हिंदी सिनेमामध्ये तुमचं 20% महाराष्ट्राचं कलेक्शन असतं, महाराष्ट्रामधून, फक्त महाराष्ट्रामधून. जर कोणत्या फिल्मनी 200 कोटी केले तर 40 कोटी कलेक्शन त्या हिंदी फिल्मसाठी महाराष्ट्रावरून आहे. जर तुम्ही मोजले ते 40% जे कलेक्शन आहे, तसंच कलेक्शन जर प्रत्येक मराठी सिनेमा आलं तर मराठी सिनेमा कुठे जाईल कमर्शियली याचा अंदाजा पण नाही आपल्याला. आज एक ॲव्हरेज फिल्मनी जर 20 कोटी पण केले मराठीमध्ये मराठी सिनेमा, तर आपण खूप पुढे आहे. मग तसं होत का नाही? तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं वेगळं द्यायला, कारण जर तुम्ही मागचे 10 वर्षांमध्ये जे सुपरहिट फिल्म्स आहे मराठीमध्ये, मी तुम्हाला नावही सांगतो, फ्रॉम लय भारी टू दुनियादारी, टाइमपास, नटरंग, सैराट, नटसम्राट, वेड, बाई पण भारी, देवा, सगळे फिल्म डिफरंट डिफरंट जॉनर्स आहे. कोणचे दोन सिनेमे एकासारखे नाही आहे. आपल्याकडे होतं काय, एक सिनेमा झाला तसा लागोपाठ आपण जसे सिनेमा करायला जातो तर ऑडियन्सनी तसा सिनेमा बघितला आहे, ते परत परत नाही येणार थिएटरमध्ये बघायला. म्हणून तुम्हाला एक डिफरंट सिनेमा द्यावा लागेल. तर आज जसं मी एक ॲक्शन फिल्म घेऊन आलो आहे, बहुतेक पुढची फिल्म एक रोमॅन्टिक फिल्म असेल, म्युझिकल असेल, पण ती एक विविधता देणं खूप गरजेचं आहे. आपल्याकडे हिंदी म्हणलं की भेडचाल, ते नको. आणि एक ऑडियन्स जर जाते थिएटरमध्ये, जर सैराट 80 कोटी करते किंवा लय भारी 35 कोटी करते किंवा नटरंग नटसम्राट 40 कोटी करते, म्हणजे आपल्याकडे केपेबिलिटी आहे लोकांना थिएटरमध्ये आणायची, मग जात का नाही? कारण आपण काही वेगळं देत नाही, म्हणून काहीतरी वेगळं घेऊन याची गरज होती. आणि तेच आमचं एक मागच्या 6-7 वर्षापासून एक असं टार्गेट होता की काहीतरी वेगळं घेऊन येऊ जे महाराष्ट्रात मराठी सिनेमामध्ये लोकांनी कधी बघितलं नाही, ज्याचा स्केल, ज्याचा लेवल एक तेलुगू, तमिळ किंवा हिंदी सिनेमासारखा असेल, पण भाषा आपली, कलाकार आपले, आणि मला नाही वाटत आपल्याहून जास्त चांगले कलाकार किंवा डायरेक्टर्स किंवा स्क्रिप्ट रायटर्स कोणत्या आणि इंडस्ट्रीमध्ये आहे. मग सगळं आपल्याकडे आहे, मग का नाही करायचं? मग करूया आणि लोकांना थिएटरमध्ये बोलूया.
And I think so sir, change is constant and ये चेंज मुझे लगता है Marathi cinema for Maharashtra, I think so it's important because Marathi में भी ऐसी फिल्में बन सकती हैं, एक्शन ड्रामा, जो नेचुरली एवरीबॉडी, जो सर ने भी बोला कि जो साउथ की फिल्म देखने हम इतने सारे लोग इतनी संख्या में महाराष्ट्र में जाते हैं, सो why not हमारी खुद की भाषा. That's very important today, I think.
दुसरी गोष्ट एक नाही आहे की आपल्याकडल्या सगळ्या बरेच ऍक्टर्स साऊथमध्ये काम करायला जातात, करेक्ट? तर शान्वी आपल्याकडे आली जी साऊथमध्ये 20हून जास्त फिल्म करून चुकली आहे आणि thank you Shanvi for joining this team, कारण तिला पण अशी माझी मैत्रीण आहे जुनी, ओळख आमची असेल एक 10 वर्षापूर्वीची. पण मला हे होतं की काही काय देऊ, आपल्याकडे त्या स्टँडर्डचं काही बनतंय का, काय काय ऑफर करू. पण जेव्हा आम्ही ही फिल्म ठरवली तेव्हा डोक्यात आलं की नाही, ही फिल्म करेक्ट आहे, तिला तो स्केल तसंच ॲटमॉस्फिअर सगळं मिळेल जे एक तेलुगू मोठ्या सिनेमामध्ये असतं किंवा तमिळ सिनेमामध्ये असतं. तर आता आपल्याकडनं एक सुरुवात आहे आणि ऑल the best Shanvi, ह्याच्या पुढे बरेच सिनेमा करशील तू.
नाही, तुझ्यासारखी सुंदर हिरोईन आणली तर मग काही रोमॅन्टिक सीन वगैरे काय?
आणि आणि सर आणि
सर म्हणजे काय,
सर आणि शान्वीचं म्हणणं असं आहे, तिने 20 फिल्म केल्या साऊथमध्ये, पण ही फिल्म करताना तिचा अनुभव असा आहे की अशी फिल्म मी केलेली नाही. आणि काय पाहिजे आपल्याला?
चित्रपटाची टॅगलाईन आहे, काही असतात काही बनतात. ते ट्रेलरवरनं काही अंदाज येत नाहीये की तो आधी कसा होता आणि नंतर तो बनला का तो होताच तसा.
नाही नाही, हे टॅगलाईन माझ्याबद्दल नाही आहे, ही समित आणि आमच्याबद्दल आहे. काही असतात आणि काही बनवले जातात.
वा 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 वा.
क्या बात है, क्या बात. तुम्ही उत्तर दिलं नाही, पण काय रोमॅन्टिक सीन वगैरे आहे की नाही तुझ्याबद्दल?
हा शान्वी, काय प्रश्न एकदा?
हा प्रश्न असा की तुझ्यासारखी सुंदर हिरोईन जर मराठीत आलेली तिला काय तसं चान्सेस आहेत का चांगले?
काय प्रश्न काय आहे तुमचा?
म्हणजे सीन
मुझे लगता है मराठी में भी बहुत सुंदर सुंदर लड़कियां हैं, बहुत ही सुंदर, बहुत ही टैलेंटेड हीरोइंस हैं।
बहुत बहुत सुंदर.
बट हाँ, अब मैं आ गई तो हम बना सकते हैं।
इस फिल्म में आपको रोमांटिक काम है क्या? इस फिल्म में आपको कुछ रोमांटिक सीन है क्या?
हिरोईन रोमॅन्टिक सीन असणार.
मैं जहाँ मैं दिखूंगी आपको वहीं आपको राहत मिलने वाली है फिल्म में, बाकी मैं आपका हार्ट बीट ऊपर रहने वाला है।
शरम अरे क्या बात है.
तो हाँ, जितना जितना भी मेरा स्क्रीन स्पेस है उसमें आप हंसेंगे, स्माइल करेंगे, आपको थोड़ा सा रिलैक्स होगा। और बहुत, मैंने जैसे बोला कि बहुत ही अच्छे कलाकार, इवन फीमेल एक्टर्स बहुत हैं यहाँ पे। मेरी ज़रूरत तो नहीं, पर मैं अपनी ज़रूरत बना लूँगी, वो अलग है। और romantic films of course, why not, इतने अच्छे कंटेंट होते हैं मराठी सिनेमा में, उसमें से एक में डेफिनेटली मैं इंटेंस रोमांस करना ही चाहूँगी। सैराट जैसी कोई फिल्म हुई, मुझे हमेशा से इच्छा है कि एक मैं बहुत ही पैशनेट रोमांटिक फिल्म करूँ, तो देखती हूँ आगे कौन लेके लेके आता है।
मैडम, मराठी भाषा जो है तो वो कैसा आप अडॉप्ट किया था या
देखो, मैं बनारस से हूँ तो मुझे हिंदी तो बहुत अच्छे से आती है, तो मराठी मेरे लिए उतनी मुश्किल नहीं थी ना समझने के लिए ना बोलने के लिए। वो हमारा गैप लंबा हो गया तो मैं भूल गई हूँ, बट सीखना इतना मुश्किल नहीं है मराठी, और बहुत ही सुंदर भाषा है, तो सीखना भी चाहूँगी बिल्कुल। इतनी ज़्यादा प्रॉब्लम नहीं हुई, बट फिल्म में जो समित है, हमारा डायरेक्शन डिपार्टमेंट है, हमारे एक्टर्स हैं, उन्होंने बहुत हेल्प की थी मेरी, मेरे स्लैंग उसको सही करने को, मेरा एक्सेंट सही करने को.
फिल्में कैसे
तो डेफिनेटली I think एक और फिल्म करूँगी तो सीख ही जाऊंगी.
20-20 चित्रपट केले तुम्ही साऊथचे, आता मराठी चित्रपट करताय, तर काय फरक जाणवतो?
मुझे ऐसा लगता है कि किसी इंडस्ट्री में किसी भी कोई भी सिनेमा में मेजर कोई डिफरेंस नहीं होता है. डायरेक्टर्स, एक्टर्स सब बहुत ही पैशनेट होते हैं, बस भाषा अलग होती है, भाषा का ही डिफरेंस होता है या तो बजट का डिफरेंस होता है. तो मुझे ऐसा बिल्कुल नहीं लगा कि मैं कहीं एलियन जगह पे चली गई हूँ और कुछ ऐसा अलग कर दिया है. मैंने इनफैक्ट मैंने चाइनीज़ में भी एक शो किया है, तो वहाँ मुझे तो वहाँ एक्चुअली मुझे लगा कि काफ़ी कुछ अलग है, because उनका रहना, खाना, बोलना, चालना, एक दूसरे को देख के मतलब स्माइल अलग तरीके से करना, सब कुछ अलग था. बट यहाँ तो हमारे लोग हैं, तो इतना कुछ बड़ा डिफरेंस नहीं है और बहुत ही ज़्यादा वेलकमिंग है मराठी इंडस्ट्री में. मुझे तो बहुत मज़ा आ रहा है.
आणि एक सर की मराठी जेव्हा आपण लिहितो त्याला ते पुष्कळ हिंदीसारखं आहे, तर वाचणं थोडं सोपं असतं.
देवनागरी आहे ना सगळी.
हा, करेक्ट. तर खूप असं सोपं असतं. ज्यांना कोणी हिंदी वाचतात तर ते मराठी वाचू शकतात. तर ते फर्स्ट स्टेप तर क्लिअर होत आहे. आणि ती तेलुगू, तमिळ, कन्नडा करते, तिला मराठी सोपंच पडणार आहे.
वो भाषाएं अलग है, वो भाषाएं बहुत मुश्किल है, उसकी लिपि अलग है, सब कुछ अलग है, बट वो बहुत मुश्किल हुई थी मुझे स्टार्ट.
म्हणजे मी पण तमिळ सिनेमा केला, मला आजपर्यंत नाही माहिती मी काय डायलॉग बोललो.
तो मैंने वहाँ पे डब भी किया है, तो मराठी I think अगली कुछ मूवी में डब भी कर लूंगी, हो जाएगा. स्पेशली आप लोग का साथ रहा, आप लोग का आशीर्वाद रहा तो डेफिनेटली हो जाएगा.
आपको कौन हेल्प नहीं करेगा?
नमस्कार सर.
हाँ?
रानटीच्या टीमला
सर, सर को स्टेज पे बुलाओ.
सर.
बघा, नरसिंहराव जागा.
<laughs>
हा, बोला बोला.
सर नमस्कार, मी शेख इक्बाल सोलापूरहून आलोय आणि रानटी टीमला सोलापूरकरांचा सलाम.
सॉरी सर, Thank you sir.
धन्यवाद.
आपल्यासाठी छोटासा प्रश्न आहे. समाजात घडणारी घटना, कथा, कादंबरी समाजाला काही ना काहीतरी संदेश देऊन जाते. तसाच संदेश चित्रपटाच्या माध्यमातून समाजाला दिला जातो. तर ही रानटी टीम समाजाला काय संदेश देऊ पाहते?
काही संदेश नाही देणार सर. सर, काय मी सांगतो डिफरन्स तुम्हाला. बऱ्याच बऱ्याच फिल्म्स असतात त्याच्यामध्ये संदेश असतो, एक शिक्षा असते, त्याला बघून तुम्ही काही शिकता किंवा काय नाही शिकायचं हे तुम्हाला कळतं. आणि एक सिनेमा असतो जो फक्त एंटरटेनमेंटसाठी असतो.
सिनेमा, हा सिनेमा थोडी त्या झोनचा आहे की जे तुम्ही रिअल लाईफमध्ये ते घटत नाही, ते एक स्वप्नासारखं असतं, त्याला आपण एक पडद्यावरती काढतो. एक एक चित्र असतात ना जेव्हा की ते आपण रिअलमध्ये बघितले नसतात, पण एक कल्पना असते की असं काहीतरी असेल आणि त्याला किती रिअलिस्टिकली बनवू शकतो, ती ही फिल्म आहे. इथून काही शिकायची कोणाला गरज नाही, की हे की काय नाही शिकायचंय ते बघा पिक्चरमधनं. पण हा, इथे इमोशन्स करेक्ट आहे, इमोशन्स ह्युमन्सचेच आहे. एक माणसाचे किंवा मैत्रीचे किंवा प्रेमाचे जे इमोशन किंवा आई मुलाचे जे असतात इमोशन्स, ते सगळे इमोशन्स आहे, पण गोष्ट अगदी फिक्शनल आहे. तर ह्याला रिअल लाईफमध्ये कनेक्ट नका करू की असं कुठे होत असेल किंवा झालं असेल, असं काही शिकवत नाही आहे. आणि पहिले पण बोललेलो आहे, बरेच सिनेमे तुम्हाला काही शिकवतात, त्याच्यावरून शिका. बरेच सिनेमे तुम्हाला एंटरटेन करतात, त्यांनी एंटरटेन व्हा.
Thank you sir.
मला पण यावर थोडंसं बोल, सगळ्यांचाच देव आपण म्हणू त्यांना, चार्ली चॅपलिन, त्यांचे आपण अनेक सिनेमे पाहिलेत, आपण बघतोय. मला वाटतं शिकवण किंवा संदेश ज्या मार्गाने देता येईल ते देत राहावंच, ते आपलं सामाजिक बांधिलकी आहे, ते कर्तव्य आहे. पण चित्रपट, नाट्य किंवा थिएटर असेल किंवा आता वेब सिरीज, what ever, जी मनोरंजनाचे जी हे माध्यम आहे ना, इथून जास्तीत जास्त मनोरंजन कसं दिलं जाईल यावर जास्त भर असावा आणि तो असतो आम्हा कलाकारांचा. संदेश देता आला तर नक्कीच आम्हाला आनंदच आहे, पण यावेळेला आम्ही मनोरंजनाकडे जास्त भर दिला आहे. तर केवळ entertainment, entertainment and entertainment.
Thank you.
Sir, याच्याकडे माझा थोडासा बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे आयुष्यात. सॉरी, मध्ये डिस्टर्ब करतो, कदाचित मी यांच्या अपोजिट बोलत असेल असं मला वाटतंय की कोणी असं अपोजिट घेऊ नये. आपण संदेश देणं म्हणतो हा एक भाग झाला, पण संदेश घेणं जो माणूस स्वतःहून घेतो की याच्यात मी काय बोध घेतला किंवा याच्यात मी काय शिकलो, मी समजायला काही जात नाही, कम्पेअर काही करत नाही. मला माझ्या वडिलांनी शिकवलं की तुला काय नाही करायचं हे लोकांकडे बघून स्वतःहून शिक. मग तो चुकीचा असो की नसो, तुला तो जर का चुकीचा वाटतो तू त्याच्याकडनं शिक की हे तुला नाही करायचं आयुष्यात. जसं आमच्या फिल्मची टॅगलाईन आहे, काही रानटी असतात काही बनतात. तो तो कोण बनलाय, का बनलाय, तो बनलाच पाहिजे होता का, का नाही बनला पाहिजे होता, हे त्यांनी अवॉइड करता आलं असतं का? हे प्रेक्षकांनी त्यातनं काय बोध घ्यायचा आहे, काय शिकायचं आहे, हे तर प्रश्न तुमच्या हे उत्तर येऊ शकतं की ते प्रेक्षकांनी ठरवायचं. आणि कदाचित आम्हाला जेव्हा लोक बाहेर येतील फिल्म पाहून, त्यांच्याकडनं आम्हाला कदाचित काहीतरी शिकायला मिळेल.
मला काही नाही शिकायचं कोणाकडे आणि मला कोणाला शिकवायचंही नाही आहे की या सिनेमामध्ये काही शिका किंवा हे ठरवा की मला हे नाही करायचंय, कारण ते तुमच्या आयुष्यात होणार नाही पहिली गोष्ट तर.
माझा प्रश्न शरद केळकर यांना. हॅलो, येतो आवाज? हो. सो माझा प्रश्न असा होता की हा चित्रपट मोठे कलाकार आहेत, छाया कदम सारख्या कलाकार आहेत, नागेशजी सारखे कलाकार आहेत. सो हा चित्रपट थिएटरमध्ये कसा, किती दिवस असेल किंवा कारण आता बघतो आपण खूप सारे चित्रपट असे खूप कमी दिवस येतात, त्यानंतर OTT वरती येतात. सो तुम्ही कसा विचार केला या चित्रपटाचा?
हे तुमच्यावर डिपेंड करतं.
ॲक्च्युली उत्तर आपल्याकडेच आहे.
लोक किती जातात ते आणि एकदा, दोनदा, तीनदा बघतात ते, तर चालत राहील, चालत राहील, चालत राहील. मी माझी स्वप्न आहे की असं DDLJ चाललेलं आहे, रानटी चालू आहे या 25 वर्ष थिएटरमध्ये.
सर, माझा हा शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही बरेच वेळ उभे राहिलेले आहे आणि पिक्चर नाही सर, पिक्चर हा ते सर टिकलेले आहे तिथं. तर माझा पिक्चरशी संबंधित पूर्ण नाही आहे. समीर सरांना माझा हा प्रश्न आहे, रानटी समीर सर. तर माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की एक को आपने मूछ के बाल निकालने लगाए, दूसरे को सर के बाल निकालने लगाए, क्या बालों से कोई दुश्मनी है क्या?
नहीं सर, बालों से बिल्कुल भी दुश्मनी है, लेकिन मुझे मेरे कैरेक्टर से प्यार बहुत है. सो जो जिस जिस हिसाब से वो कैरेक्टर लिखा गया था उसकी वो ज़रूरत थी और मुझे ये लगता है कि ना उन्होंने कुछ बहुत बड़ी मेहरबानी की है करके, ना मैंने की, because एक पॉइंट पे ये वो टाइम पे Santosh Juvekar was not Santosh Juvekar, he was Bala and that was the need of Bala. And at the same time Nagesh sir, he was not Nagesh Bhosle sir, he was Shiv Rudra. So वो कैरेक्टर को वो ज़रूरत थी इसीलिए. And I think so they both are the most passionate actors I have worked with in my entire career, and they did it also only for the character, not for me. Thank you.
अतिशय चांगला हा आपला प्रश्न उत्तरांचा संवाद. एक आहे प्रश्न, एक एक एक, हो हो, प्लीज प्लीज, माईक द्या.
नाही, मी इथे आहे तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला जितकी प्रश्न विचारायची आहे सगळ्यांची उत्तर समित देईल.
हॅलो हॅलो,
चालेल सर, उभं नाही, आम्ही सर लग्न झालेलं आहे, आम्ही आयुष्यभर उभं राहू शकतो.
तुमचा आवाज. बरं, मी लेट्सअप मराठीकडनं आहे. माझा प्रश्न असा आहे की तुमचा आवाज ऐकल्यानंतर साऊथच्या फिल्ममध्ये असं फील वाटतं की आपण आपल्या महाराष्ट्रातली मूवी बघतोय आणि त्या प्रत्येक सिनेमामध्ये खास डायलॉग असतात. पुष्पामध्ये वेगळे त्यांनी आवाज दिला होता, श्रेयस सरांनी दिला होता. माझा प्रश्न असा आहे की मग या सिनेमामध्ये तशा प्रकारचे साऊथमध्ये डायलॉग फेमस असतात, <clears throat> तशा पद्धतीचे काही टॅगलाईन घेतले डायलॉग ऐकायला मिळणार आहे का आणि अशा डायलॉगांची संख्या किती असणार आहे?
हे तर मी मोजलं नाही आहे, डायलॉग असेल, पण मी तुम्हाला खरं सांगू काय असतं ना, याचा एक पॅटर्न सांगतो तुम्हाला, एक टेक्निकल पॅटर्न आहे. ते साऊथ सिनेमे डब्ड असतात, तिथे लिपचं मुवमेंट काही वेगळं असतं. जर मी डायलॉग्स तसे नाही लिहिले किंवा नाही बोललो तसे, तर ते कॅची नाही होणार. एक ऑडिओ व्हिज्युअलचा एक इम्पॅक्ट असतो. When the visual is not exactly moving as the audio, त्याचा इम्पॅक्ट मोठा करण्यासाठी ते डायलॉग्स थोडे वेगळे लिहिले जातात, ते डायलॉग्स लिहिले जातात आणि त्याला बोललंही तसं जातं. पण तुम्ही जर बघाल तर त्यांचे जर तुम्ही तेलुगूमध्ये सिनेमा बघितला, ते डायलॉग्स तितके इम्पॅक्टफुल नाही वाटणार, कारण ते सहज बोलतात तसे. ते फक्त आपल्या ऑडियन्ससाठी एक पॅटर्न काढतो. किंवा जर पुष्पामध्ये श्रेयसने केलंय, मी बाहुबलीमध्ये केलंय, किंवा आदिपुरुषमध्ये केलंय किंवा दसरामध्ये केलंय. तो एक पॅटर्न आहे, कारण आपल्याला त्याला थोडं हायलाईट करावं लागतं, कारण व्हिज्युअलमध्ये ते मॅच नाही करत लिपसिंग, तुम्हाला पण कळत असेल. तर किती मॅच करू शकतो आणि त्याचा इम्पॅक्ट किती मोठा होऊ शकतो, त्याच्यासाठी डायलॉग तसे असतात. पण आपल्या सिनेमामध्ये आपलाच लिप चेहरा आहे, आपलाच लिपसिंग आहे, मग कशाला ओरडून ओरडून बोलायचं?
नाही, पण यामध्ये एक डायलॉग आम्हाला तो ऐकायला मिळतो, एक टॅगलाईन, तो एक.
माझ्या नजरेत राडा आणि हातात फाईट, डेंजर आहे आपण, don't take me light.
Thank you.
मला वाटतं याच नोटवर आणि या डायलॉगवर आजचा आपला आत्ताचा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आपण इथे थांबवूया. पण इतर सगळ्याच पत्रकारांसाठी कलाकार इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्याशी ते संवाद साधू शकतात. त्या तत्पूर्वी आपण एक छोटासा फोटो ऑप इथे सगळे एकत्र थांबूया. त्यांच्या डब्यात सगळ्यांना मिळाली आहे. रानटी हा सिनेमा एक ऍक्शन पट पॉवर पॅक सिनेमा आहे आणि हा सिनेमा फक्त आणि फक्त तुफान घेऊन येणार आहे.